SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर शहरासह तालुक्यात कोरोनाचा धोका वाढला असून सोमवार दिनांक 20 जुलै या एकाच दिवशी सुमारे 63 रुग्ण कोरोनाबाधित आढळल्याने आता रुग्णांची संख्या 400च्या वर पोहोचली आहे. तर बरे होऊन घरी परतलेल्या रुग्णांची संख्या ही 266च्या वर पोहोचली असून त्यात आता आणखी 35 रुग्णांची भर पडली आहे. ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून आणखी 38 रुग्ण हे बरे होऊन त्यांची घर वापसी झाली आहे. सिन्नर शहरासह तालुक्यात सोमवार दिनांक 20 जुलै रोजी कोरोनाबाधितांच्या संख्येने उच्चांक गाठला असून एकाच दिवशी सुमारे 63 रुग्ण हे कोरोनाबाधित आढळले आहे. त्यामुळे तालुक्यातील रुग्णसंख्येने 400चा आकडा पार केला आहे. दुपारपर्यंत केवळ 5 रुग्णांची संख्या ही नवीन कोरोना रुग्ण म्हणून होती. मात्र रात्री 8:30 नंतर आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार 58 रुग्णांचे अहवाल हे पॉझिटिव्ह आल्याचे वृत्त समजताच तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले होते. प्रत्येकजण या आकड्यांबाबत आश्चर्य व्यक्त करत होते. त्यास शिवाजीनगरमध्ये 8 रुग्ण, गंगावेस परिसरात 4, रेणुकानगरमध्ये 2, ST कॉलनीमध्ये 1 रुग्ण, गणेशनगरमध्ये 2, अश्विनाथ नगरमध्ये 2 रुग्ण, खडकपुरामध्ये 4, जाकडी गल्लीत 1, कानडीमळा 2, विजयनगरमध्ये 2 रुग्णांचा समावेश असून ग्रामीण भागातील कणकोरी येथे 1, मनेगावमध्ये 6, नांदूरमध्ये 5, शहामध्ये 2, डुबेरे 1, वडझिरे 1, ठाणगावमध्ये 1, निराळेमध्ये 2 रुग्ण, बारागाव पिंपरीमध्ये 1, विंचूरदळवी 2 तर पांढुर्ली येथील 3 रुग्णांचा समावेश आहे. त्यात वावी येथील 2 रुग्णांचे अहवाल पॉझिटिव्ह आले आहे. त्यांचे अहवाल हे खाजगी लॅबमधील असल्याचे समजते. त्यातच गेल्या 2 दिवसात आणखी 13 रुग्ण हे कोरोनामुक्त होऊन घरी परतले आहे. या बरे झालेल्या रुग्णांनी आरोग्य विभागातील सर्व स्टाफचे मनपूर्वक असे आभार मानले आहे.
आपला सिन्नर येथील सरकारी दवाखान्यामध्ये आम्हाला सर्व सोयीसुविधा चांगल्या भेटल्या. आम्ही योग्य प्रकारे रिपेअर झालेलो आहे आणि इथला स्टाफ खूप चांगला आहे. त्यांनी आमची इथं खूप काळजी घेतली आणि इथलं जे आम्हाला जेवण यायचं ते जेवण पण चांगल्या प्रकारे होतं. त्या जेवणामुळे आम्हाला काही त्रास नाही झाला आणि कोकाटे साहेबांची कृपा आहे की आज सिन्नर येथे एवढा भव्य दिव्य चांगलं हॉस्पिटल बांधलेलं आहे. त्यामुळे इथं जास्तीत जास्त पेशंट नीट होत आहे.
आम्हाला सर्वात चांगली सुविधा भेटलेली आहे.
आणि लोकांना मला एकच सांगणं आहे का बाबा, जे कोरोना झालेले पेशंट आहे त्यांच्या घरच्यांना तुमच्यामुळे त्रास होतो आहे, तुम्ही अफवा बिफवा पसरवतात. परत जे कोरोना आहे त्यांच्या घरच्यांच्या विषयी असं बुवा काही यांना येऊन नका देऊ गल्लीत, असं करा तसं करा, हे ज्या अफवा पसरवतात या अफवा पसरवू नका. कोरोना हा काही खूप मोठा विषाणू म्हणजे काही लय मोठा रोग बिग नाही आहे, हा बरा होतोय, काही घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. फक्त अफवा पसरू नये. याने काय होतं, जे आपल्या गल्लीतले माणसं आहे म्हणजे घरातले माणसं आहे त्यांनाच त्रास होतो, पण जे इथे ॲडमिट आहेत त्यांनाही त्रास होतो. याचंच असं दुःख वाटतंय का आपलेच लोक आपल्या असं अफवा पसरवतात. हे करू नका प्लीज, कारण की वेळ आता आमच्यावर आहे, तुमच्यावरही कधी येऊ शकते. याचं भान ठेवून तुम्ही आमच्याबद्दल अफवा पसरवा.
तर मंगळवार दिनांक 21 जुलै रोजी पुन्हा 22 रुग्णांना पूर्ण बरे करून सोडून देण्यात आले. यावेळी देखील बरे झालेल्या रुग्णांनी आरोग्य विभागाचे आभार मानले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कोविड सेंटर इथे सुविधा झालं, ही एक अतिशय चांगली सुविधा झाली. या निमित्ताने सिन्नर तालुक्यातून आजूबाजूचे नाशिक रोडूनसुद्धा काही लोक इथे येऊन गेले, जागा तिथे नसल्यामुळे. ते पण सर्वजण खुश आहेत या बाबतीत. फक्त एक कंप्लेंट माझी अशी आहे, तिथे प्यायला हे जार येतात थंड, ते नको, थंड पाणी नको, गरम पाण्याची काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे. बाकी जेवण आहे, नाश्ता आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ती सगळ्यात महत्त्वाची असते. ते गार जारमधलं पाणी नाही सहन होत. हां, सगळेच काही घरून येत नाही, बिसलरी असते तर ते ठीक आहे, पण इथे काहीतरी टाकी वगैरे अशी सेपरेट ठेवायला पाहिजे, गरम पाणी त्यातून हे होत जाईल, गरम पाणी जास्त लागतं. बाकी व्यवस्थित आहे, सोशल डिस्टन्सिंग वगैरे सगळं छान मेंटेन केलेलं आहे.